नमस्कार. थायरॉइड ही ग्रंथी जिभेच्या मागील बाजूस घशाजवळ असते. स्त्री आणि पुरुष या दोघांमध्ये पण ही असते. अनुक्रमे तिचे वजन 18 ते 25 ग्रॅम असते, हे विसरू नका. आणि या ग्रंथीपासून T3 आणि T4 नावाचे हार्मोन्स तयार होतात आणि हे हार्मोन्स तयार झालेले हार्मोन्स रक्ताद्वारे शरीरभर पसरवण्याचे काम ह्या ग्रंथीचे असते. जर याचे प्रमाण वाढले तर अँटीथायरॉइड सारखे औषधे दिली जातात आणि जर हार्मोनचे प्रमाण कमी झाले तर मात्र थायरॉइडसारखे औषधं दिली जातात. लक्षात आलं? मग हा आजार आपण ओळखायला पाहिजे. हे थायरॉइड नावाचे आजार झाल्यानंतर आपल्याला कुठले कुठले लक्षणे दिसतात हे बघायला पाहिजे ना आपण. हे टेस्ट केल्यानंतर समजतं, पण लक्षणं मात्र दिसला नंतर टेस्ट मात्र केली जाते. दुर्बलता, छातीत धडधड होणं, शरीर थरथर कापणं, तसेच केस गळतात, केससुद्धा गळतात, घशाला सूज येते, चेहरा सुजतो. याशिवाय स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर MC अनियमित येते आणि त्यावेळेस ओटीपोट दुखू लागते. उपाय आहे, पण तो केला पाहिजे. सांगतो मी तो उपाय. रोज रात्री धने घ्यायचे, पाण्यामध्ये भिजवायचे आणि सकाळी उपाशी पोटी नियमितपणे सेवन करायचे. यानं काय होतं बघा, हार्मोन्सचं प्रमाण वाढत नाही, कमी होत नाही, कसं राहतं, नॉर्मल राहतं. आणि या ग्रंथीचं जे कार्य आहे ना सुधारतं. मला एवढंच सांगायचं आहे, जर समजा अशी कुणाला लक्षणं भेटली, आढळली किंवा टेस्ट केली आणि थायरॉइड या आजाराचे निदान झाले तर लक्षात ठेवा, आपण हा उपाय घरच्या घरी करू शकता. तुमच्या गोळ्या चालू राहू द्या, पण यानं काय होतं मग, काय उपायानं सगळं कंट्रोलमध्ये राहतं, ग्रंथीचं कार्य सुधारतं. जर कोणाला थायरॉईडचा आजार असेल, त्याचं निदान झालं असेल तर हा उपाय नक्की करा. यामुळं काय होईल, ग्रंथीचं कार्य नॉर्मल राहील, हॉर्मोन्स वाढणारही नाहीत आणि कमी होणार नाहीत. तेव्हा ज्यांना ज्यांना हा त्रास आहे त्यांना त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, हेच मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.